परंतु शेवटी मुलांचं करियर आहे मुलं अठरा ते पंचवीस तीस वयोगटातील आहेत शेवटी कुठलाही समाज असून कायम आम्ही एकत्र या तालुक्याचं वातावरण राजे घराण्याने ती परंपरा जपलेली आहे जोपासलेली आहे ते मला त्यामुळं कुठल्याही प्रकारची पोलीस कंप्लेंट या ठिकाणी करणार माझे सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की मी व्यवस्थित आहे आज आपण सर्वांनी गेल्या दोन महिन्यापासून निवडणुकी अतिशय अतिशय शांततेच्या माध्यमातून प्रचार केला सगळ्यांनी खूप जीवतून रात्रीचा दिवस माझ्यासाठी आमच्या परिवारासाठी पक्षासाठी केलेला आहे माझी विनंती सर्व कार्यकर्त्यांना आहे की जी घटना झाली ती निश्चित चुकीची जरी असली तरी आपण या सर्व गोष्टींना अजून समाजामध्ये वाढ तेढ होऊ नये आणि समाज सर्व शांतता राह शांततेपूर्ण आपलं जे कित्येक वर्षाचं संबंध आहे पाथर्डी आणि शोंगौर तालुक्यामध्ये ते समाज तसेच राहावेत आणि कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी गुन्हा म्हणा किंवा के पोलीस केसली करणार नाही शेवटी सभी कोण होणे हे आपलीच आहे त्याचबरोबर माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून आपण सर्वांनी शांतता बाळगावी मी पण सुरक्षित आहे व्यवस्थित आहे आणि सगळ्यांनी आपापले घरी या ठिकाणी शांततेच्या मार्गाने निघून जाऊ